देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
D P A News Marathi, शोध सत्य बातमीचा.
विधानसभेची दोन हजार चोवीसची निवडणूक नुकतीच पार पडली. महायुतीस पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्र घवघवीत यश मिळाले आहे. तर परभणी जिल्ह्यानेही महायुतीचे तीन आमदार निवडून दिले असल्याने आता परभणीकरांच्या आशा उंचावल्या असून परभणीला मंत्रिपद मिळेल अशी आशा प्रत्येक आमदारांना व कार्यकर्त्यांना वाटत आहे. विशेषतः भाजपच्या आमदार मेघना बोर्डीकर यांनी मंत्रिपद निश्चित भेटेल अशी अपेक्षा जिल्हावासीय बाळगून आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कोट्यातून नवनिर्वाचित आमदार राजेश विटेकर यांची वर्णी लागेल असे त्यांचे समर्थक अपेक्षा करू लागले आहेत. दुसरीकडे राष्ट्रीय समाज पक्षाचे एकमेव आमदार म्हणून डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांच्यासह समर्थकांच्या सुद्धा अपेक्षा पल्लवित झाल्या आहेत. एकंदरीतच मुंबई व दिल्लीतील राजकीय घडामोडींवर परभणी जिल्हावासीय लक्ष ठेवून आहे आणि परभणी जिल्ह्यास मंत्रिपद मिळेल अशी अपेक्षा बाळगून आहे. येणाऱ्या काळात परभणी जिल्ह्यास मंत्रिपद मिळेल का आणि मिळाले तर कोणत्या आमदाराला मिळेल हे आता पाहावे लागणार आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी रोहित झोल, परभणी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.